नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा 6 जुलैऐवजी 21 जुलैला. आर्थिक मागासवर्गीयांना ओबीसीमधून अर्ज करण्यास मुदतवाढ. शंभूराज देसाईंकडून सुषमा अंधारेंना नोटीस. पुणे अपघात प्रकरणी 3 दिवसात खुलासा करण्याचे आवाहन. 23 वर्षांनी निकाल. मुंबईतील बहुचर्चित जया शेट्टी हत्याकांड प्रकरणी छोटा राजन दोषी, जन्मठेपेची शिक्षा. ठाण्यात अवैध व्यवसायांना आश्रय देणाऱ्या पोलिसांवर होणार कारवाई. बेकायदा पब, हुक्का पार्लर, डान्स बारवर कारवाईसाठी स्वतंत्र कक्ष. भारताने केले Agniban Rocket लॉन्च. अंतराळ क्षेत्रातील खाजगी स्टार्टअपसाठी मोठी झेप. पोलिसांना गुन्हेगारांच्या संगनमताने जळगावात गंभीर गुन्हे घडतायत, Eknath Khadse ंचा आरोप. धरणांना कोरड, राज्यांना चिंता. maharashtra त केवळ 22.26% पाणीसाठा. मुहूर्त ठरला. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट 12 जुलैला अडकणार लग्नबंधनात. दक्षिण मुंबईतील काही भागात 3 व 4 जून दरम्यान पाणी कपात. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.